6 ऑगस्टला घनश्याम तळवटकरांना साहेबांनी भावनावश होऊन लिहिले, माझ्या हातात वेदना होत होत्या म्हणून मी तुम्हाला पत्र लिहू शकलो नाही. आता मी वृद्ध झालो आहे, म्हणून माझी जागा घेण्यासाठी लवकरच कोणीतरी पुढे आले पाहिजे, तरच मी निर्माण केलेल्या संस्था टिकू शकतील. I was glad to receive your letter of the 26th July. My hand has been giving me pain. That is why I have not been able to send you a reply. I am an old man now. Soon some must come forward to take my place. It is only then the institutions I have created will last.
नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 41व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले डॉक्टर आंबेडकरांचा उस्मानिया विद्यापीठातर्फे बहुमान. या भागात आपण पाहणार आहोत मुंबईची बुद्ध जयंती आणि डॉक्टर आंबेडकरांचा हृदयविकाराचा झटका.
मुंबईची बुद्ध जयंती 27 मे 1953 रोजी मुंबईतील नरे पार्क मैदानावर बुद्ध जयंतीनिमित्त आयोजित सभेला आम्ही उपस्थित राहिलो. त्या सभेत साहेब बुद्धाचे जीवन व तत्त्वज्ञान या विषयावर बोलले. 29 मे रोजी आम्ही चेंबूर विभागाला भेट दिली. चेंबूरच्या सभेत साहेबांना इमारत फंडासाठी 1001 रुपये अर्पण करण्यात आले. या प्रसंगी साहेबांनी स्त्री पुरुषांच्या वेशभूषा व पोशाखासंबंधी आपल्या अनुयायांना मार्गदर्शन केले. आपली जात ओळखली जाऊ नये असा पोशाख करावा, पोशाख साधा का असेना पण स्वच्छ आणि व्यवस्थित असावा असे सांगितले. 3 जून रोजी रावळी कॅम्पला आम्ही भेट दिली. तेथील सभेतही इमारत फंडासाठी 1001 रुपये आम्हाला अर्पण करण्यात आले. जुलै आणि ऑगस्टमध्ये आमचा मुक्काम औरंगाबादला होता. खरं म्हणजे साहेबांना हवा पालट व्हावा, विश्रांती मिळावी, तसेच मिलिंद कॉलेजचे काम चालू होते त्यावर देखरेखही करता यावी म्हणून आम्ही औरंगाबादला आलो होतो. औरंगाबाद हे एक ऐतिहासिक सांस्कृतिक केंद्र आणि मध्यवर्ती ठिकाण असल्याने, तसेच हा परिसर अजिंठा वेरूळच्या बौद्ध गुंफांनी वेढलेला असल्याने साहेबांना त्याचे विशेष आकर्षण वाटे. औरंगाबादला मुक्काम असताना त्यांची प्रकृती बरी नव्हतीच, पण तरीही कॉलेजच्या विकासासाठी त्यांची धडपड चालली होती. 6 ऑगस्टला घनश्याम तळवटकरांना साहेबांनी भावनावश होऊन लिहिले, माझ्या हातात वेदना होत होत्या म्हणून मी तुम्हाला पत्र लिहू शकलो नाही. आता मी वृद्ध झालो आहे, म्हणून माझी जागा घेण्यासाठी लवकरच कोणीतरी पुढे आले पाहिजे, तरच मी निर्माण केलेल्या संस्था टिकू शकतील.
I was glad to receive your letter of the 26th July. My hand has been giving me pain. That is why I have not been able to send you a reply. I am an old man now. Soon some must come forward to take my place. It is only then the institutions I have created will last. या पत्रातील उतार्यावरून साहेबांच्या शारीरिक आणि मानसिक स्थितीची आपल्याला चांगलीच कल्पना येईल. औरंगाबादला 9 ऑगस्टला शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वॉर्ड कमिटीमार्फत आम्हाला अल्पोपहार देण्याचा समारंभ झाला. तेव्हा साहेबांनी उपदेश केला की अस्पृश्याकडून सरकार जमिनी परत घेत असेल तर अर्ज विनंत्यावर अवलंबून न राहता हिंमतवान बना आणि उपाशीपोटी राहण्यापेक्षा पडीत जमिनी परत मिळवा. 5 ऑक्टोबरला आम्ही मिरतला गेलो. तिथे आमचे भव्य स्वागत करण्यात आले. तसेच साहेबांना इमारत फंडासाठी थैली अर्पण करण्यात आली.
माझे आजारपण. विठ्ठल बयाजी कदम हा विद्यार्थी त्यावेळी साहेबांच्याच मदतीने लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकत होता. साहेबांनी त्याला खूप मदत केली होती. तसेच त्याला ते वेळोवेळी मार्गदर्शनही करत, पत्र लिहून प्रोत्साहन देत. भारतात उपलब्ध नसलेली पुस्तके लंडनहून पाठविण्यास सांगत. साहेब लंडनमध्ये असताना तिथे सादर केलेल्या निबंधाच्या प्रतीही त्यांनी टाईप करून मागविल्या होत्या. साहेब पत्रामधून काही मनोगते आणि व्यक्तिगत गोष्टीही कदमला कळवीत. 12 ऑक्टोबर 1953च्या पत्रात साहेब आम्हा दोघांच्या प्रकृतीबद्दल लिहितात, माझी प्रकृतीची प्रगती अगदी संथ आहे. वाईट म्हणजे माझी पत्नी देखील आजारी पडली आहे. My progress has been very slow. What is bad is that my wife has also become a sick person. माझ्या आजारपणाबद्दल वर जो उल्लेख आला आहे त्याबद्दल लिहिणे आवश्यक आहे. त्यावेळी असे झाले होते की माझ्या छातीवर एक गाठ निर्माण झाली होती. दिल्ली आणि मुंबईच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासून असा निष्कर्ष काढला की ती गाठ कदाचित कॅन्सरचीही असू शकते. हे ऐकून साहेब अतिशय चिंताक्रांत झाले. कॅन्सरची गाठ असावी अशी शंका डॉक्टरांनी उपस्थित केल्यावर त्यासंबंधीच्या काही तपासण्या आणि चाचण्या मुंबईच्या टाटा कॅन्सर हॉस्पिटलमध्ये करणे आवश्यक होते. त्याप्रमाणे डॉक्टर साहेब स्वतः मला मुंबईच्या टाटा हॉस्पिटलला घेऊन आले. आवश्यक त्या तपासण्या केल्या गेल्या. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की कदाचित ऑपरेशनही करावे लागेल. तसेच आम्हाला विभक्त झोपण्याचाही सल्ला देण्यात आला. साहेब रात्रंदिवस चिंताग्रस्त राहत, विचार करीत. ते सारखे मला म्हणत, शरू, तुझे काही बरे वाईट झाले तर माझे कसे होईल? मला कोण सांभाळील? मी तुला अमेरिकेला घेऊन जाईन, तिकडेच उपचार करू. ऑपरेशनची जरूर पडली तर तिकडेच करू, असे म्हणून ते अश्रू गाळीत. मी त्यांना धीर देत असे की तुम्ही चिंता करू नका, मला काहीही होणार नाही.
डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही विभक्त झोपत असू. एके दिवशी मध्यरात्री मला अचानक जाग आली. साहेबांच्या रूमवर माझे लक्ष गेले तर त्यांच्या रूममधील लाईट चालू होती. माझ्या मनात शंका आणि कुतूहल निर्माण झाले. मी उठले आणि त्यांच्या रूममध्ये डोकावून पाहिले तर माझ्या काळजात चर्र झाले. साहेब उशीत तोंड खुपसून रडत होते. मी आत गेले आणि त्यांना गोंजारले तर ते अधिकच रडायला लागले. आम्ही एकमेकांना धरून रडायला लागलो. शरू, तुझं काही झालं तर माझं कसं होईल, मला कोण बघेल, असं म्हणून ते अधिकच रडायला लागले. मी त्यांना धीर दिला आणि म्हटले, मला काहीही होणार नाही, तुम्ही धीर सोडू नका. माझ्यावर साहेबांचा इतका जीव होता, मला त्यांनी अक्षरशः तळहातावरील फोडाप्रमाणे जपले होते. यथावकाश टाटा हॉस्पिटलचे रिपोर्ट्स आले. त्यावरून डॉक्टरांची शंका खोटी ठरली. रिपोर्ट्स फेवरेबल होते. तेव्हा कुठे साहेबांचा जीव भांड्यात पडला. ती गाठ नंतर औषधोपचाराने आपोआपच नष्ट झाली. राज्यसभेतील उपस्थिती. साहेब राज्यसभेचे सभासद होते. प्रकृती अस्वास्थ्यामुळे राज्यसभेतही ते नियमित उपस्थित राहू शकत नव्हते. खास करून महत्त्वाचे विधेयक असले किंवा महत्त्वाची चर्चा असली तरच साहेब राज्यसभेत उपस्थित राहत. राज्यसभेचे सभापती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना साहेबांबद्दल नितांत आदरभावना होती. कधी महत्त्वाची चर्चा उपस्थित झाली किंवा सभागृहात साहेबांची उपस्थिती त्यांना आवश्यक वाटली तर ते मुद्दाम फोन करून साहेबांना उपस्थित राहण्याची विनंती करीत. इतकेच नव्हे तर साहेबांना नेण्यासाठी खास माणूस पाठवीत असत. हृदयविकाराचा झटका. 1953च्या नोव्हेंबरमध्ये साहेब आणि मी फ्रंटियर मेलने दिल्लीहून मुंबईला येत होतो. मोटारीने बंगल्यावरून स्टेशनला आल्यावर गाडीतून उतरताना साहेबांच्या हाताची बोटं गाडीच्या दारात चेपली. आम्ही तसेच गाडीत बसलो. थंडीचे दिवस होते नि कडाक्याची थंडी वाजत होती. थंडी असल्याने त्यांच्या बोटात तीव्र वेदना व्हायला लागल्या होत्या. गाडी वेगात चालली होती. मी चौकशी केली तेव्हा रतलाम स्टेशन यायचे होते. साहेबांच्या अंगात सडकून ताप भरला होता. मोटारीतून उतरताना दारात बोटे चेपल्याने केवळ निमित्त मात्र झाले. ताप सारखा चढतच होता. तापातच साहेब बडबडायला लागले, Sharu, I want to go. त्यांचे हे बडबडणे एकसारखे चालूच होते. मी जरी डॉक्टर होते तरी मला याचा अर्थ कळत नव्हता. मी त्यांना कोडोपायरीनची एक गोळी दिली. तसेच त्यांच्या कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवू लागले. त्यांना काहीही कळत नसावे. त्यांचे एकच पालूपच चालू होते, Sharu, I want to go.
गोळी दिल्यावर त्यांचे अंग थोडे थंड झाले. ताप थोडा उतरला, परंतु त्यांचे "Sharu, I want to go, let me go" हे पालुपद थांबतच नव्हते. त्यामुळे मला चिंता आणि भीती वाटू लागली. मला काय करावे ते कळेना. रतलाम स्टेशन यायचे होते. त्यांना रतलामलाच उतरवून घ्यावे की मुंबईला न्यावे की रतलामहून परत दिल्लीला न्यावे हे मला कळेना. पण थोड्या वेळाने त्यांचा ताप पूर्णपणे उतरला. त्यामुळे सरळ मुंबईला जायचे मी ठरवले. साहेबही शुद्धीवर आले. मी त्यांना घडलेली हकीकत सांगितली. ते ऐकून तेही चिंताक्रांत झाले. मुंबई सेंट्रलला आम्ही उतरलो. स्टेशनवर कमलाकांत चित्रे आणि सोसायटीची काही मंडळी आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी हजर होती. साहेबांची मनस्थिती काही ठीक वाटत नव्हती. आमच्यात चित्रे जरा अनुभवी आणि वयस्क होते, म्हणून मी त्यांना एका बाजूला घेऊन प्रवासात घडलेल्या घटना सांगितल्या. तसेच ते एकसारखे "Sharu, I want to go" असे बडबडत होते असेही सांगितले. हे ऐकून चित्रे गंभीर झाले आणि म्हणाले, हे काही चांगले लक्षण नाही. आपण साहेबांची विशेष काळजी घेतली पाहिजे. मी त्यांना सुचविले की आपण साहेबांना चांगल्या नर्सिंग होममध्ये घेऊन जाऊया.
त्यावर चित्रे म्हणाले, साहेबांना नर्सिंग होममध्ये ठेवण्यापेक्षा आपण साहेबांसाठी एक स्पेशल नर्स ठेवू. आमची राहायची सोय लिबर्टी सिनेमाजवळच्या मिराबेल हॉटेलमध्ये करण्यात आली होती. मुंबई सेंट्रल स्टेशनवरून आम्ही सरळ मिराबेल हॉटेलवर गेलो. हॉटेलवर पोहोचल्यावर साहेबांना थोडासा श्वसनाचाही त्रास जाणवायला लागला. चित्र्यांनी स्पेशल नर्सची ताबडतोब व्यवस्था केली. इतकी प्रकृती गंभीर असूनही साहेब सोबतच्या लोकांबरोबर सारखे गप्पा करीत होते. रूमच्या बाहेर ठेवलेल्या कोचवर बसून ते बोलत होते. आम्ही त्यांना झोपण्याची विनंती करीत होतो, पण त्यांचं आपलं बोलणं चालूच होतं. इतक्यात ती नर्स तिथे आली. तिने साहेबांच्या दंडाला धरून म्हटले, "Doctor Ambedkar, you have talked enough, you have to take rest now." त्यावर साहेब म्हणाले, "No sister, I am all right." नर्सने दंड धरून उठवीत म्हटले, "No, you need to rest now." आम्ही त्यांना दोन्ही दंडांना धरून अक्षरशः उचलून आत नेले आणि पलंगावर झोपविले. पण ते स्वस्थ झोपूच शकत नव्हते. त्यांना श्वसनाचा त्रास जास्तच होऊ लागला होता. मला चिंतेने अधिकच ग्रासले. मी माझी चिंता चित्र्यांना बोलून दाखविली. त्यावर चित्रे म्हणाले, काळजी करू नका, आपण पूर्ण वेळ नर्स ठेवू, नामवंत डॉक्टरांना बोलवू. त्याप्रमाणे चित्र्यांनी डॉक्टर मालवणकर आणि विख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर तुळपुळे यांना फोन करून त्वरित मिराबेलवर येण्याची विनंती केली. डॉक्टर तुळपुळे साहेबांचे स्पेशल डॉक्टर होते. याआधीही श्वसनाच्या त्रासासाठी व रक्तदाबासाठी साहेबांना त्यांनी अनेकदा तपासले होते. तसेच त्यांचे उपचारही चालू होते. डॉक्टर तुळपुळे मिराबेलवर आले तेव्हा लाजेने मी आतल्या खोलीत जाऊन लपले. त्याला कारण असे की मी MBBSला असताना ग्रँट मेडिकलला ते माझे वर्गशिक्षक होते. त्यांच्यासमोर यायला मला लाज वाटत होती.
कारण साहेबांचे वय केवढे आणि मी अगदीच लहान दिसत असे. त्यामुळे मला डॉक्टर तुळपुळ्यांच्या समोर यायला लाजल्यासारखे वाटे आणि म्हणूनच मी त्यांच्यासमोर येत नसे. डॉक्टर तुळपुळ्यांनी साहेबांना तपासले आणि त्वरित ऑक्सिजन लावण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे ताबडतोब ऑक्सिजनचे नळकांडे मागविले. त्वरित नाकावाटे नळी टाकून प्राणवायू देण्यात आला. डॉक्टर तुळपुळे तपासून सूचना देऊन आणि औषधोपचाराचे निर्देश देऊन निघून गेले. साहेबांची स्थिती बरोबर दिसत नव्हती. ते इकडे तिकडे मान हलवून बघायचे. मला बघून खुणेने जवळ बोलवायचे. मी जवळ गेले म्हणजे सिट here म्हणून जवळ बसवून घ्यायचे आणि परत त्यांचे तेच प्रवासातील Sharu, I want to go, let me go हे पालुपद सुरू व्हायचे. मला त्यांचे हे बोलणे चमत्कारिक वाटत होते. मला क्षणभर वाटायचे की ते दिल्लीला जायचं म्हणतात की काय, म्हणून मी त्यांना धीर देऊन म्हणाले, असं काही बोलू नका, स्वस्थ पडून विश्रांती घ्या, तुम्हाला बरं वाटलं की आपल्याला जायचंच आहे. चित्रे म्हणाले, ही लक्षणे बरी नाहीत. त्यामुळे मी अतिशय चिंताक्रांत झाले होते. त्यानंतर सुमारे 3 ते 4 तास ऑक्सिजनचा पुरवठा झाल्यावर त्यांचे ते I want to go, let me go हे पालुपद विसरले. नंतर त्यांना चांगलीच गाढ झोप लागली. सुमारे 24 तास सारखा ऑक्सिजन घ्यावा लागला. नंतर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितले की हा हृदयविकाराचा सौम्य झटका होता. सुदैवाने फार मोठे गंडांतर टळले होते. मला आजही विचार करून अंगावर शहारे येतात. त्यावेळी जर मी साहेबांना रतलामला उतरवून घेतले असते आणि दिल्लीला परत नेण्याचा प्रयत्न केला असता तर काय अनर्थ ओढावला असता कोण जाणे. आम्ही मिराबेलमध्ये असतानाच नंतरच्या काळात थोर चरित्रकार म्हणून प्रसिद्धी पावलेले धनंजय कीर साहेबांचा माग काढीत येऊन थडकले. साहेबांची ऑक्सिजनची नळी नुकतीच काढली होती. साहेब अंथरुणावर पडूनच होते. डॉक्टर साहेबांचे चरित्र लिहिण्याच्या प्रयत्नात कीर होते. ऑल इंडिया रेडिओत कामाला असलेले भास्करराव भोसले यांच्यामार्फत साहेबांची संमती आणि मुलाखती मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू होते. साहेबांनी त्यांना चरित्र लिहिण्याची संमती दिली होती. त्याप्रमाणे किरांनी इंग्रजी चरित्रग्रंथ पूर्ण करीत आणला होता. किरांनी साहेबांच्या प्रकृतीची चौकशी करून पुस्तकासंबंधी सांगितले. नंतर जातीय निवाड्यासंबंधी पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांना दिलेल्या निवेदनावर गांधीजींनी सही केली काय असा त्यांनी साहेबांना प्रश्न केला. साहेब ताडकन उठून बसले आणि उत्तरले, मी सांगतो, गांधीजींनी त्या निवेदनावर सही केली होती. सही करण्यापलीकडे ते काय करू शकले असते? साहेब त्वेषाने बोलायला लागले. म्हणून मला त्यांच्या प्रकृतीची आणखीच काळजी वाटू लागली. मी किरांना खुणेनेच आटोपते घ्या असे सांगितले. त्यामुळे त्यांनी अधिक प्रश्न न विचारता ती भेट आटोपती घेतली.
साहेबांना थोडं बरं वाटल्यावर आम्ही त्यांना कुलाब्याच्या जयराज हाऊसला हलविले. त्यांना खूपच अशक्तपणा आला होता, इतका की जयराज हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील आमच्या खोलीत त्यांना खुर्चीत बसवून उचलून न्यावे लागले होते. ते अतिशय अशक्त आणि विकलांग झाले होते. हे आजारपण त्यांच्या जीवावर बेतण्याइतके होते, परंतु सुदैवाने फार मोठे गंडांतर टळले होते. त्यांना स्वतःलाही जगण्याची भ्रांत होती. याची कल्पना त्यांनी कदमला लंडनला पाठविलेल्या 19 एप्रिल 1954च्या पत्रावरून येईल. साहेब लिहितात, तुम्ही पाठविलेल्या पुस्तकांची आणि पुस्तके पाठविल्यासंबंधीच्या दोन पत्रांची तत्परतेने पोच न दिल्याबद्दल मी दिलगीर आहे. गेल्या नोव्हेंबरपासून मी गंभीर रीतीने आजारी होतो आणि अनेक वेळा माझ्या जगण्याच्या सर्व आशा सोडून दिल्या होत्या, परंतु मी त्यातूनही बाहेर आलो, त्याबद्दल मी बुद्धाचा आभारी आहे. मला मुंबईला नेण्यात आले होते आणि मार्चच्या मध्यापर्यंत मी अंथरुणावरच होतो. I am sorry not to acknowledge promptly the receipt of books sent by you and the two letters that followed their dispatch. I have been so terribly ill since November last, and oftentimes all hopes of my survival were given up. But thanks to Buddha, I pulled through. I was taken to Bombay and was in bed till the middle of March.
पुढील भागात पाहू आमच्या वैवाहिक जीवनावरील आघात आणि महात्मा फुले चित्रपट. भेटू पुढील भागात.